भन्नाट रेसिपी जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडतील असे. चला तर मग आज काजूचा एक नवीन प्रकार बनवूया. त्यासाठी एक बाउल भरून काजू, एक 7-8 हिरव्या मिरच्या आणि मीठ. गॅस चालू केलाय, त्याच्यावर कढई मांडली आणि कढई 2-1.5 चमचा तूप टाकून घेतलंय. आता आपण त्यात काजू टाकून घेऊ. काजू मस्त तुपामध्ये रोस्ट झाले. आता आपण मीठ आणि मिरची टाकून घेऊ. मस्त आपल्या काजूला मीठ मिरची लागलेली आहे. गरम कढईवर ते आता सुकेल चांगलं. बंद करू आता गॅस. तयार आहे मस्त ग्रीन चिली काजू, जे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडतील असे. चला तर मग तुम्ही पण अशी भन्नाट रेसिपी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ते. याला आता आपण पॅक बंद डब्यामध्ये ठेवू, जेणेकरून ते कुरकुरीत राहतील. भेटूयात पुन्हा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त रहा आणि चवीने खा.